वारकरी भजन म्हणण्याच्या काही पद्धती आहेत. एकच सांगतो आणि थांबतो. एक पद्धत आहे की एक तुकडा घेऊन म्हणायचं. दुसरी पद्धत आहे दोन तुकडे घेऊन म्हणायचं. तिसरी पद्धत आहे तीन तुकडे घेऊन म्हणायचं. चौथी पद्धत आहे चार तुकडे घेऊन म्हणायचं. पाचवी पद्धत आहे विलंबित म्हणायचं. सहावी पद्धत आहे मध्यलयमध्ये म्हणायचं. सातवी पद्धत आहे द्रुतलयमध्ये म्हणायचं. आठवी पद्धत आहे गडंत म्हणायचं. आता इतकं कळलं तर म्हणजे नाही बस, नाही तर इडीला सासर माहेर सारखंच. <laughs> हे पहिलं सांगतो. पहिला प्रकार कसा असतो? हा, हरे रूप पाहता लोचनी, ही साधी चाले. सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, ऐके वचन कमलापती, मजरंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, तुझ पाहता सामोरी सामोरी, तुझ पाहता सामोरी. भजन म्हणण्याची पद्धत आहे एकच तुकडा म्हणायचा. दुसरी पद्धत आहे रूप पाहता लोचनी सुख, हा, तसं नाही. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, ऐके वचन कमळापती, मज रंकाची विनंती, मज रंकाची विनंती, मज रंकाची विनंती, तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी. हे दोन तुकडे घेऊन म्हणलं. आता तीन तुकडे घेऊन कसं म्हणायचं? रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, ऐके वचन कमळापती, मज रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, कर जोडितो कथे काळी. असं काय करायचं? तीन तुकडे घेऊन म्हणायचं. आता चार तुकडे घेऊन कसं म्हणायचं? रूप पाहता लोचनी सुख झाले व साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, ऐके वचन कमळापती, मज रंगाची विनंती, कर जोडितो कधी काळी आपण असावे जवळी. आता हे झालं. आता ह्याच्यात प्रकार कसं म्हणायचं? गडंत ठाई म्हणायचं. रूप पाहता लोचनी सुख झाले मो साजनी, ऐके वचन कमलापती, मजरंकाची विनंती, तुझा बांधा माघारी. असं 27 चाली बरोबर ठाईत बसले पाहिजेत. सूत भरलंय पुढं नाही गेले पाहिजे आणि सूत भरलंय मागं नाही आले पाहिजे, असं झालं पाहिजे. आता परत आता दुसरं, आता हे इथपर्यंत झालं, आता नवीन सांगतो बरं का. आता हेच पहिलाच प्रकार, पण बदलून कसा म्हणायचा? रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. एक एक नाही तर काय गातो ते कळलं ना, असं होईल. हा एक एक दोन, हा, मला येईन असं वाजवा फक्त. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, ऐके वचन कमलपती मजरंकाची विनंती, तुझ पाहता सामोरी दृष्टीन फिरे माघारी, दृष्टीन फिरे माघारी, दृष्टीन फिरे माघारी. आता ह्याचे प्रकार परत अजून एक प्रकार सांगतो बरं. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, ऐके वचन कमलापती मजरंकाची विनंती, तुझा पाहता समोरी दृष्टीन फिरे माघारी, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंता, म्हणविता कृपावंत, म्हणविता कृपावंत. हे एक प्रकार झाला. आता शेवटचं सांगतो. आता चाली मागं चाल कशी म्हणायचं बरं का. चाल एकच चाल, पण जुळ्या बहिणी वाटल्या पाहिजेत. एक कर्नाटकातली आणि एक महाराष्ट्रातली नाही झाली पाहिजे. <laughs> एका घरात दोन बहिणी कशा असतात, असं तसं एक चाल, पहिली चाल म्हणताना कशी म्हणावी आणि दुसरी चाल म्हणताना कशी म्हणावी, याचं गणित आहे. बरी गणित सांगतो. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे.